स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
Parbhani शहर हे अनेक समस्येने ग्रासलेलं. samasya कमी व्हायचे नाव नाही, मात्र वाढण्याला दम नाही. हिवाळ्याला सुरुवात झाली आणि शहरातील रस्त्यांवरील धुळीलाही, त्यामुळे नागरिकांना तोंडाला बांधूनच बाहेर निघावे लागत आहे. parbhani शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवर महापालिकेच्या वतीने साफसफाई होत नसल्याने मोठ्या प्रमाणावर धूळ साचली आहे. एखादे मोठे वाहन जरी समोरून गेले की धूळच धूळ रस्त्यावर उडते. मग दुचाकी चालवणाऱ्या नागरिकांना या धुळीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. वसमत रस्त्यावर तर विचारायलाच नको, कारण एका चक्करला किमान तोंडावर धूळच धूळ उडते. त्यामुळं तात्काळ रस्त्यांवरील साफसफाईला पुन्हा एकदा सुरुवात करून शहरवासियांना धूळमुक्त करावे अशी मागणी परभणीकर करत आहेत. Santosh Waykos, Parbhanilive dot com.